हॅलो एव्हरीवन, Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझी मम्मी वर्षभर टिकणारं लाल मिरचीचं लोणचं किंवा लाल मिरचीचा ठेचा कशा पद्धतीने बनवते ते. तर त्यासाठी गूळ, चवीनुसार मीठ, हिंग, मोहरीची डाळ आणि मेथीदाणे आणि लसूण लागणार आहेत. आणि त्यासाठी ही लाल मिरची घेतलेली आहे, जी मीडियम तिखट तुम्ही घेऊ शकतात किंवा तिखटसुद्धा घेऊ शकतात. तर त्यासाठी मिरची छान धुवून स्वच्छ करून तिला सुकवून घ्यायची आहे. तिच्यात पाण्याचं प्रमाण नको. जर तिच्यात पाण्याचं प्रमाण असलं तर तो ठेचा हा खराब होऊ शकतो, म्हणून त्याच्यात पाण्याचं प्रमाण नको. आणि तुम्ही मागच्या व्हिडिओला मला खूप छान प्रतिसाद दिला, तसाच तुम्ही प्रतिसाद आता पुढे द्याल अशी अपेक्षा करते. आणि धन्यवाद, तुम्ही मला खूप प्रतिसाद दिला मागच्या व्हिडिओला त्यासाठी. तर ती मिरची छान धुवून सुकवून घेतलेली आहे आणि तिला बारीक कापून घेते आहे मम्मी. आणि त्याच्यानंतर तिला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही हे ठेचा किंवा लोणचं जर बनवलं तर तुम्ही 2 चपाती नक्कीच जास्त खाणार. खूप छान आणि टेस्टी होते. माझ्या माहेरी सगळ्यांना हे आवडतं. माझी मम्मी खूप छान पद्धतीने बनवते आणि मलासुद्धा प्रचंड प्रमाणात हे ठेचा आवडतो आणि वर्षभर टिकतोसुद्धा. आता ते मिरची कापून मम्मीने मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे आणि लसूणसुद्धा त्याच्यात ॲड केलेले आहे. तुम्ही लसणाचं प्रमाण तुमच्या पद्धतीने घेऊ शकतात. आणि हे मी तुम्हाला 1.5 किलो मिरचीचं प्रमाण दाखवलेलं आहे. 1.5 किलो मिरचीसाठी अर्धी वाटी मीठ लागतं. बघू शकतात अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे मिरचीला आणि त्याच्यात पुन्हा लसूण ॲड करून पुन्हा जेवढी उरलेली मिरची आहे तेवढी सगळी मम्मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते आहे. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे असा ठेचा बनवून बघा आणि सोपासुद्धा आहे आणि चवीला एवढा टेस्टी आहे. जर आपल्याला भाजी सापडत नसेल बनवायला तर तुम्ही हे चपातीबरोबर खाऊ शकतात, खूप छान लागतो. भाकरीबरोबर खाऊ शकतात. अशा पद्धतीने बारीक करून घेतलेली मिरची एका भांड्यात काढून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये मीठ, अर्धी वाटी मीठ घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. हे तुम्हाला 1.5 किलो मिरचीचं प्रमाण दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, जो बारीक करून घेतलेला आहे तो ॲड करायचा आहे. याच्यात गूळ टाकल्यामुळे टेस्ट खूप छान लागते आणि त्याचं मिरचीचा तिखटपणासुद्धा थोडा कमी होऊन जातो. आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने तुम्ही ठेचा बनवला तर मला कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्ही कशा पद्धतीने बनवला आणि कसा झालेला आहे. आता इथे कढई तापत ठेवलेली आहे आणि 2 वाटी तेल ॲड केलेलं आहे आणि ते तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरीची डाळ, मेथी हे ॲड करायचं आहे. बघू शकता तिथे अर्धी वाटीपेक्षा थोडी जास्त मेथी घेतलेली आहे आणि तिला छान गरम झाल्यानंतर म्हणजे तिचा तळतळायचा आवाज आल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरीची डाळ टाकायची आहे. आधी गॅस बंद करून घ्यायचा आहे, तेल जास्त गरम झालेलं आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर अर्धी वाटी हिंग घेतलेलं आहे. हिंगाची टेस्ट ह्या ठेच्यामध्ये खूप छान लागते म्हणून हिंग अर्धी वाटी छोटी घेतलेली आहे आणि 1 वाटी मोहरीची डाळ घेतलेली आहे, तीसुद्धा आपल्याला तेलामध्ये ॲड करायची आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा 1.5 किलो मिरचीला 2 वाटी तेल घ्यायचं आहे आणि ते छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला आपण जो ठेचा बारीक करून घेतलेला आहे, मिरची बारीक करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ते ॲड करायचं आहे. अशा पद्धतीने हे आपलं लाल मिरचीचं लोणचं किंवा तुम्ही ठेचा म्हणू शकतात आणि हा वर्षभरसुद्धा टिकतो. इवन फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज नाही. बाहेरच काचेच्या बरणीमध्ये तुम्ही जर हे स्टोअर केलं ना तर अजिबात खराब होत नाही, वर्षभरसुद्धा टिकतो. आम्ही हे नेहमी बनवतो, आम्हाला खूप आवडतो हा ठेचा आणि आमच्याकडे माहेरी सगळ्या लोकांना हा ठेचा खूप आवडतो. आम्ही नेहमी हा बनवत असतो, तर तुम्हीसुद्धा तुमच्याकडे अशा पद्धतीने बनवा. ह्या सीझनमध्ये तर लाल मिरची खूप येत आहे आता, तर ताजी ताजी लाल मिरची तुम्हीसुद्धा आणा आणि अशा पद्धतीने ठेचा बनवा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा की कशा पद्धतीने झालेला आहे. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि ठेचा बघून किती छान वाटतं आहे की असं वाटतं आहे की केव्हा खाऊ आणि केव्हा नाही. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Thank you for watching. Bye.